अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहात? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला मधील काही जण भक्त असे असतात की त्यांना रोज सकाळी पहाटे 3, 3:30, 4च्या सुमारामध्ये जाग येते आणि त्यांना परत झोपही लागत नाही. तर असं कशामुळं होतं, तर याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. पण जे कोणी नवीन असतील, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून जी काही मी छोटे मोठे व्हिडिओ बनवणार आहेत ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आपण सुरुवात करूया की हे कशामुळं घडतं. पहा, 100%मधील 13% लोक असे असतात की त्यांना सकाळी पहाटे 3, 3:30, 4च्या दरम्यान जाग येते. आपल्या सर्वांना माहिती आहे हा जो मुहूर्त आहे हा ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखला जातो. आणि ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही नामस्मरण करू, जी कोणती सेवा करू, मनोभावे अगदी कोणत्याही देवाचं आपण साधं नाव जरी घेतलं तरी पण ती सेवा डायरेक्ट त्या देवापर्यंत पोहोचते. स्वामीआईपर्यंत आपण नामस्मरण जरी केलं, कोणती सेवा जरी केली तरी पण ती तिथपर्यंत पोहोचते. अगदी गुरुचरित्राचं जर पारायण जर केलं जर ब्रह्ममुहूर्तावरती तर त्याचं फळ अनन्यसाधारण असं आपल्याला भेटतं. आपण कितीही पारायण केली आणि त्याचं फळ जर आपल्याला भेटत नसेल तर भक्तांनो फक्त एकदा ब्रह्ममुहूर्तावरती पारायण करून पहा. कोणतंही पारायण करा, अगदी स्वामी चरित्र सारामृतचं जरी पारायण केलं किंवा गुरुचरित्राचं जरी पारायण केलं तरी त्याचं फळ तुम्हाला निश्चित हे मिळणार. कारण कसं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देव हे जागृत स्वरूपामध्ये असतात, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळी जर आपण कोणतेही कार्य जर केलं तर ते आपलं डायरेक्ट देवतांपर्यंत पोहोचलं जातं. आणि तुम्ही म्हणाल मग इतर वेळेस ताई सेवा करून काय उपयोग, असं नाही भक्तांनो. कसं आहे, ब्रह्ममुहूर्त हा खूप आणि खूप योग्य आणि खूप असा शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून ह्या योगावरती बरेचसे जे याग असतात, जे विधी असतात, ज्या सेवा असतात त्या केल्या जातात. आणि ह्या सेवांचं, या योगांचं, या पारायणांचं ब्रह्ममुहूर्तावरती केलेल्या खूप असं महत्त्व असतं. म्हणून ज्या लोकांना सकाळी जाग येते त्यांनी निश्चित देवांचं नामस्मरण, वेगवेगळ्या सेवा कराव्यात. म्हणजे असं समजून जायचं की आपल्याला सकाळी जाग येते म्हणजे आपल्या गुरुला, आपल्या स्वामींना आपल्याकडनं त्यांचं सेवा अधिक प्रमाणामध्ये त्यांची सेवा त्यांना करून घ्यायची आहे. म्हणून स्वामी आपल्याला उठवत आहेत, म्हणत आहे बालका तू माझी ह्या मुहूर्तावरती सेवा कर. कारण कसं आहे, जे भक्त स्वामी आईला प्रिय असतात त्याच भक्तांना या मुहूर्तावरती जाग येते. नाहीतर पहा, आपण अलाराम लावून पहा, आपण असं ठरवा की बाबा रे मला ह्याच मुहूर्तावरती मला स्वामींची सेवा करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करायची आहे किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवांची सेवा करायची आहे. पण कधी कधी काय होतं, अलाराम आपण बंद करतो आणि झोपून घेतो परत, तरी पण नको वाटतं उठायला. पण 100%मधले 13% लोक असे आहेत की त्यांना अलाराम लावायची गरज पडत नाही. ते अगदी प्रसन्न मूर्तीने, प्रसन्न चेहऱ्याने अगदी नैसर्गिकरित्या जागे होतात. त्यांना त्या मुहूर्तावरती जाग ही येते. आता ही जाग कशासाठी येते, तर स्वामींना तुमच्याकडनं सेवा करून घ्यायची आहे. कारण कसं आहे, ही जी वेळ असते ही अगदी शांततेची आणि एकदम अशी स्वच्छ आणि सुंदर अशी वेळ असते. आपल्याला माहिती आहे त्यावेळेस पक्षी उठतात, पक्ष्यांचे चिवचिवाट किलबिलाट नकळत असा ऐकू येतो. आणि हा मुहूर्त जो आहे हा खरंच सेवेसाठी खूप छान आहे. म्हणून आपण समजून जायचं की आपली जी सेवा आहे ही स्वामींना आपली सेवा हवी आहे आणि आपण स्वामींचे प्रिय भक्त होण्याच्या मार्गावरती आहोत आणि आपण स्वामी महाराजांना, स्वामी आईला आपण प्रिय झालेलो आहोत. म्हणून स्वामी आई आपल्याकडनं अधिकाधिक सेवा करून घेण्याचं काम व्हावं यासाठी स्वामी आई आपल्याला जागं करत आहे. आणि नशीब लागतं, प्रत्येकाला नशीब लागतं की ब्रह्ममुहूर्तावरती जाग यावी आणि ब्रह्ममुहूर्तावरती सेवा व्हावी. आणि मी तर तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या तुमच्या आमच्या म्हणण्यावरती, तुमच्या आमच्या मनावरती कोणतीही गोष्ट घडत नाही. प्रत्येक गोष्टीची वेळ काळ हा यावा लागतो, त्यावेळेसच ती गोष्ट, ती घटना घडते. आणि त्या मुहूर्तावरती जाग येणं, पहाटे जाग येणं हा शुभ संकेत आहे की तुमची जी सेवा तुम्ही जी काही थोडी बहुत करीत आहात ती त्या देवतेपर्यंत जात आहे आणि ती सेवा तुमची जी सेवा आहे ती त्यांच्या चरणी रुजू होत आहे आणि तुमचे सुखाचे जे दिवस आहेत ते जवळ आलेले आहेत आणि तुमच्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य हे संपुष्टात जाणार आहे आणि जे काही थोडं बहुत राहिलेलं आहे त्याची तीव्रता ही अतिशय कमी होणार आहे. हे शुभ संकेत आहेत. आणि कसं आहे स्वामी भक्तांनो, हे जे छोटे मोठे शुभ संकेत आहेत ते जाणून त्या क्षणाचं सोनं करायचं हे तुमच्या हातात आहे. कारण कसं आहे, आपल्याला देव संधी देत आहे, देव आपल्याला भरभरून देत आहे, स्वामी आपल्याला दोन्ही हाताने भरभरून देत आहे आणि आपण त्याकडे दुर्लक्ष जर केलं तर त्या वेळेचा आणि त्या क्षणाचा आपण दुरुपयोग करत आहोत आणि आपल्यामध्ये आलेली चांगली सोन्याची संधी आपण दौडवत आहोत, हे लक्षात ठेवा. कारण कसं आहे, आपण काय करतो, आपल्याला झोप येत नाही, आपल्याला जाग आलेली तरी पण तसंच पडून राहायचं, बळच तोंडावरती पाहून घ्यायचं, बळच झोपून राहायचं. नाही भक्तांनो, असं करू नका. कारण कसं आहे, आपल्याला जाग आली आहे, नैसर्गिकरित्या जाग आलेली आहे, देवाला आपली भक्ती हवी आहे, करायची आहे. काय लागतं, काही लागत नाही, फक्त नामस्मरण. तुम्ही एक जपमाळ जरी केली, मनोभावे केली, हृदयातून केली तर ही सेवा स्वामींचरणी 101% जाणार आहे. आणि तुम्ही जी इच्छा बोलणार आहात ती इच्छा 101% पूर्ण होणार आहे. पहा, तुम्ही संकल्पयुक्त पारायण करून पहा आणि या मुहूर्तावरती तुम्हाला जाग येते ना, संकल्पयुक्त पारायण करा. त्या पारायणाचं बघा, जी इच्छा तुम्ही मनात धरून ज्या इच्छेसाठी तुम्ही संकल्प केला आहे ती इच्छा 101% पूर्ण होणार आहे. मग अगदी तुमची लग्नाची इच्छा असो, अगदी तुमची व्यवसायाची इच्छा असो, अगदी तुमची कामधंद्याची इच्छा असो, अगदी प्रमोशनची असो, कोणतीही तुमची इच्छा असो, ती इच्छा तुमची पूर्ण आणि पूर्ण होणार आहे. अगदी तुम्ही तुमचा मुलगा घरात म्हणजे लहान मुलगा चिडचिड करतोय, घरात आजारपण आहे, घरात दुःख आहे, दारिद्र्य आहे, लक्ष्मी येते, लक्ष्मी स्थिर नाही आहे, यासाठी कशासाठीही तुम्ही सेवा करू शकता. आणि कोणत्याही गोष्टीसाठी फक्त मनातून जर सेवा जर केली या मुहूर्तावरती तर तुमची 1001% ती इच्छा पूर्ण होणार आहे. आणि आलेली वेळ भक्तांनो दौडू नका आणि ह्या वेळेचं सोनं करणं हे तुमच्या हातात आहे. काय करायचं आहे, फक्त नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करायला काय लागतं, मनोभावे नामस्मरण करा, दुसरी कोणतीही सेवा करू नका. नामस्मरण जरी केलं तरी खूप सेवा होते. आणि कसं आहे, आपल्याकडे लाखाची प्रॉपर्टी असो, लाख संपत्ती असो, लाख पैसा पाणी काही असो, पण आपल्या स्वामी आईला काही नको आहे. कारण तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे, स्वामी महाराज इतके श्रीमंत होते, इतकं हे होतं, ते मनाने खूप श्रीमंत होते, एवढी त्यांच्याकडे हे होती, पण स्वामी महाराज फक्त एका लंगोटा व्यतिरिक्त काही परिधान करत नव्हते. कपडा लागता त्यांना काही लागत नाही, त्यांना फक्त आणि फक्त जे तुम्ही नामस्मरण रूपाने जी तुम्ही त्यांची भक्ती करता ही भक्ती त्यांना प्रिय आहे. तुमचं बाकी काही त्यांना नको आहे. तुम्ही फक्त आर्त हाक द्या. आर्त हाकेने आई म्हणून जरी हाक जरी मारली तरी आई आहे याची प्रचिती स्वामी तुम्हाला निश्चित देणार. हे माझ्या अनुभवाचे बोल आहेत, मी अनुभवले आहेत म्हणून तुम्हाला कळकळीने सांगत आहे की बाकी काही नाही, पण ब्रह्ममुहूर्तावरती जरी नाही जमलं तरी पण तुम्ही इतर वेळेसही तुम्ही काय करू शकता, स्वामी आईची सेवा करू शकता. आता काहींना जाग येते, काहींना नाही येत. पहिल्यांदाच सांगितलं 100% पैकी फक्त 13% लोक असे असतात की त्यांना ब्रह्ममुहूर्तावरती जाग येते. पण काही हरकत नाही, तुम्ही म्हणत आहे आम्हाला जाग येत नाही, मग आम्ही काय, काही नाही, आपणही स्वामी आईच्या मार्गामध्ये आहोत. आपलाही जो प्रगतीचा काळ आहे, जो दुःख संपण्याचा भरभराटीचा काळ आहे तो लवकर येणार आहे. फक्त आपण काय करायचं आहे, मनोभावे पॉझिटिव्ह मनाने स्वामी आईची सेवा करायची आहे आणि निगेटिव्हिटी मनातनं काढून टाका. बरेच जण असे कमेंट्समध्ये करतात की ताई तू उगाच फापट पसारा लावते, हे थोडक्यातही सांगू शकते. नाही भक्तांनो, थोडक्यात सांगून काहीच होणार नाही. कारण कसं आहे, जे माझे अनुभव आहे, जे मी अनुभवलेलं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जी तळमळ आहे ती तळमळ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. कारण थोडक्यात जर सांगितलं तर तुम्ही म्हणा काय नाही, थोडं पहा, इग्नोर करा. पण नाही भक्तांनो, तुम्ही एकदा करून पहा, एकदा स्वामी सेवेत येऊन पहा, एकदा स्वामींना हाक देऊन पहा, निश्चित तुमची मनोकामना पूर्ण होणार. भले थोडा वेळ लागेल, काही हरकत नाही. आपले कर्म असतात. आपण डॉक्टरकडे जरी गेलो तरी आपल्याला गुण पहिल्याच फेरीमध्ये येत नाही. आपल्याला त्यासाठी गोळ्या घ्याव्या लागतात, औषधं घ्यावी लागतात, सलाईन घ्यावे लागते, इंजेक्शन घ्यावे लागतात. त्यानंतर ना कुठं आपल्याला थोडा थोडा हळूहळू फरक पडतो.
त्यानंतर आपल्याला विश्रांतीही घ्यावी लागते आणि मग कुठं आपण स्थिरस्थावर पाहिल्यासारखं होतं. तसंच आपलं हे swami सेवेचं आहे किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाच्या सेवेचं आहे. तूप खाल्ल्यावरती लगेच रूप येत नाही हो. प्रत्येक गोष्टीला अवधी वेळ काळ लागतो. आपण धान्य जर पेरलं तर लगेच दुसऱ्या दिवशी उगवत नाही, त्याला पण काही अवधी द्यावा लागतो. त्यानंतर ते धान्य उगवतं आणि नंतर त्याचा मोबदला आपल्याला भेटतो. तसंच swami सेवेचं आहे. आपले पूर्वकर्म काही असतात, आपलं भाग्य पूर्वकर्म, त्याचप्रमाणे आपली सेवा, या सर्वावरती हे डिपेंड असतं की आपलं प्रारब्ध, आपली चांगली वेळ, आपली जी चांगली म्हणजे काय म्हणतात उत्कर्ष, पुन्हा त्याचप्रमाणे आपली जी वाटचालीची सुगम्य अशी समाधानाची वेळ आहे ती कधी येणार आहे. आपण म्हणतो ना, जर सेवा केली तरच मेवा खायला भेटेल, हे खरं आहे मित्रांनो. जर सेवा जर केली तरच तुम्हाला त्याचं प्रारब्ध चांगल्या रूपात भेटणार आहे आणि तरच तुमची प्रगती होणार आहे. हो, प्रगती होईल. तुम्ही पहा, काही काही लोक रात्रंदिवस कष्ट करतात, रात्रंदिवस मेहनत करतात, पण तरीही त्यांना सुख समाधान नसतं. कंटिन्यू घरामध्ये कलह असतो, कंटिन्यू आजारपण असतं, कंटिन्यू दुःख असतं. आपण म्हणतो अरे बाबा हे पहा ना, दोघं पण नवरा बायको ही फॅमिली किती कष्ट करतात, पण तरीही त्यांच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण आहे, कंटिन्यू वादविवाद आहे, कंटिन्यू कलह आहे. यांच्या घरात दोघांचे एवढं पेमेंट येतं तरीही यांना का पुरं पडत नाही, यांचं पेमेंट कुठं जातं, काय होतं. आणि काही बघा, घरातली एकच महिला किंवा एकच पुरुष कमवत असतो तरी पण त्यांचं घरामध्ये आनंदी आनंद असतो, सुखाने खात असतात, सुखाने फिरत असतात, एकदम नेहमी फ्रेश चेहरा असतो, फ्रेश आनंद असतो. का बरं? का तर ते समाधानी असतात. समाधानाने जर तुम्ही कोणतीही गोष्ट जर मान्य केली तर समाधान हे तुमच्या आयुष्यात येतं आणि तुमचं दुःख दारिद्र्य संपायलाही वेळ लागत नाही. चला तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.